चला सरपंच, आमचा नादच नाही करायचा कोणत्या गोष्टीचा.
हा, काम म्हणजे कामच आणतो आम्ही.
हा, तुम्ही पारखून माणसं आणलेत.
अयो
कसं आहे माहिती का जालू आणि शामराव, आपल्याला हा जो मुरम आहे ना,
हा
हा
हे दोन ट्रक आहेत, तर याच्यातला एक ट्रक आहे ना आपल्याला रस्त्यावर टाकायचं, कारण तिथं गाळ होतो ना,
अयो हा.
हा
त्याच्यामुळं तिथं टाकायचं.
हो मग सरपंच गाडीच खाली करायची ना.
हा
अहो त्या ठिकाणी जागा नव्हती म्हणून ती इथं आणून उभा खाली करायची पळाली.
हाय
असं आहे होय.
हा
बर बर, दोन गाड्या आहेत, त्यातली एकच गाडी उचलायची ना?
एकच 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 उचलायची. आणि गावचं काम आहे, ग्रामपंचायतचं काम आहे.
बरं बोला, किती किती ठरायचं मग? 2-2 हजार रुपये द्या होय.
हा.
नाही दोन दोन एवढे कुठं असतं, गावचं काम आहे राव ते, ग्रामपंचायतचं काम आहे, ते काय माझ्या घरचं काम आहे का?
मग किती देता?
हा 500 रुपये देईन बुवा,
किती देता?
500 रुपये?
500 रुपये बघा बुवा.
500 रुपये काय होते झाले?
अहो गावासाठी केलं काय बिघडत का माणूस?
500 रुपये नको, जेव घाला आम्हाला.
नाही तुम्हाला मग तुम्हाला तुमच्या म्हणतांच्या हॉटेलला पार्टी देतो मग.
जेव खाऊ घाला. हा ओयला.
हा जे काय खायचं ते खा, व्हेज खा, नॉन व्हेज खा, मटन खा, मच्छी खा, काही खा.
चांगलं जेव घालता ना एकदम असं ना?
हा नाही ते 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 सोडून आपल्या एक तर गावात दारूबंदी केलेली आहे आणि हा विषय गावातल्या माणसांनी गावात प्यायची इच्छा व्यक्त करावी हे इतकं सोपं नाही ना, योग्य नाही ना.
ये
नाही नको, मी काय म्हणतो बाहेर काय होते कोणाला माहित होणार आहे सरपंच,
मग काय वाटतं तुम्हाला? नाही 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 ते काय, अहो माणूस ना हवा सोडल्यानंतर माणसाला कळतच काय झालंय, ते काय सांगायची गरज आहे का?
आलं चाप्टर सरपंच मामा बी.
हा नाही कळत नाही का ते?
गावचे सरपंच चाप्टर नसल्याशिवाय सरपंच आले का ती?
हा मग बघा बा तुम्हाला का होतंय का पसंत का नाही पसंत?
आपण आहे का काय?
पसंत केलं आम्ही, पसंत आणि कामच करणार, लागणार कामाला आम्ही लगेच.
आणि मग घ्या मग झटकन झटकन कामाला सुरुवात करा आणि घ्या टाकून.
बर घेतो करून तेवढं
हा
हा ये
नक्की बरं का पण. हा
हा नाही नक्की नक्की, आपला शब्द म्हणजे रामबाण आहे,
या.
असं ना, नाराज नाही करायचं बरं का, काम करून टाकतो एकदम.
कारण त्याच्यात परत बदल होत नाही. नाही ना अजिबात नाही, अजिबात. तुमच्या इच्छेप्रमाणे जेवायला भेटन, काय मागतात ते भेटन, फक्त एवढं सोडून.
लांब कुठं पळतात, वास येतो काय आमचा?
बर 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 चालतंय.
जवळ या ना, गेलो ना आम्ही.
नाही आलो जवळच आलो, जवळच आलो, नाही जवळच आलो, पण कसं आहे माहिती का, लांब चर्चा करता करता माणूस सोडतो मागं सरकतच ना.
हा
हा हा बसलोय माग पुढे होतच माणूस थोडं ऐक
एकदा मी उभा आहे, तुम्ही बसलेले नाही का?
बरं करून टाकतो
हा घ्या
हा करतो करतो.
सरपंच. चल फावडून कुत्र घेऊन
घ्या, झपकन झालं पाहिजे.
हा लगेच खोरम या ना, चला या.
ये लगेच. हा बरे हो कचाकच, बरे बरे पटापटा. हा
माया करतो झाल्याचा पाचशेचा खोरं मोडून टाकीन सरपंचाचं ग्रामपंचायत, पण जाल्या मोडणार नाही भाऊ. उचल उचल
नाद करायचं नाही म्हणतो.
उचल, हा उचल ना, उचल, हा उचल. काय झाले, पातळ झाली? हा आण
मोठं घामेला आणू का अजून? हा एवढं भरत असते कुठं, उचलत आहे का ती?
मग काय करू मी?
नीट भर ना जरा, असं असतं कुठं?
तूच मानला भरभर.
अरे भर म्हणजे पटक्यान भर, असं असतं कुठं? हे फुल भरलं एवढं, उचलत तरी का ते मला?
उचल मग, अर्ध खाली कर, कर खाली.
काय खाली कर.
तुला हवस ना डीक घ्यायचा.
हा आता ओके.
ताटली आणली असती तर बरं झालं असते करून. जा ये खाली करून.
अयो
4 दिवस मुरमुआ लावीन.
अरे चल भिक्का देऊ उरकायचा काय चाललाय परनान त्या बायलावानी.
काय जवळ टाकायचा का त्यो रोडला नेऊन टाकायचा त्यो? हा तो बरं आहे भाऊ जागच्या जागेवर, मला नेऊन टाकावं लागत आहे ओझं उचलून.
आणि अर्धा मी टाकणार आहे, अर्धा तू टाकणार आहे. चल
बास बास बास, अरे भाऊ काय जीव घेतो का लेकराचा?
हा उचल एवढं जा पाटा.
अयो बाबू
हा मी बसत नाही तुला येऊस तो अजिबात टाकणार बी नाही.
जाले, अरे पलीकडे सर पोटाव कुठं डोकं देतो.
ए अरे श्यामा जालू, अरे ही कोणची पद्धत झोपायची तुमची?
I I I I I I, कशाची झोपायची पद्धत अण्णा? उठे झाले, उठ ना भाऊ, बोलते.
काय रे, अरे काय अरे काय झालं, झालंय काय तुम्हाला दोघांना?
अयो अयो अयो,
येतोय
काय सांगू अण्णा तुम्हाला, काल सरपंचाने तो ग्रामपंचायतचा मुरूम म्हणला रस्त्यावर टाकाय, तेवढे चिखल होते आणि ह्याच्या आल्याला आगुर हे मारणाच्या घमेले भरू भरू दिले माझ्याकडे.
हा बर,
तुम्हाला सांगतो पोटात असे नळ आले नुसते
ह्यो भरून द्यायला आणि तू उचलायला काय?
उचलायला.
अरे पण तुम्हाला थोडी अक्कल ठेवायची ना जरा, तब्येतीला सांभाळून कामं करायचे. हे तर यंगरटचे पहिल्यापासून.
हे यंगराटे पण मला सवय नाही ते मग बरं हे झाले काय.
आणि काम ग्रामपंचायतीचं सांगितलं सरपंचांनी, आणि तुम्ही इथं असे लोळ आता लय दुखात येत का रे तुझे दंड.
हा
लय भरले खावट उचलतच नाही अण्णा, इथून वर इथून चलत इथून वर चलतच नाही.
मी काय म्हणतो ऐक ना श्यामा, एक काम करा, आता दवाखाना लागेल, थोडे गोळ्या औषधं लागते आणि फोटो फिटू काही लागलं तसं पावा.
अयो
हे त्या डेपोटीकडे नाही तर सरपंचाकडे जा. हा आणि दवा, अरे मग काम तुम्ही काम कोणाचं केलंय?
त्यांच्याकडे जायचं. हा ग्रामपंचायतीच
हा
हा मग आता सरपंचाकडे जा, त्याला सांगा म्हणा हे आमच्या दुखण्या भाण्याची सोय कर, औषध पाणी घ्या, नुसते असं लोळून होता का रे नीट.
जाले आपल्या डोक्यातच नाही आलं राव.
हा आपण
आपण काम केलं ग्रामपंचायती सरपंचाने सांगितलं म्हणून, आणि कुशाला लोळत पडलो, त्यांचंच काम आहे ना आपल्याला बघ ना आता.
हा चला उठा, जा तिकडे जा, त्या दोघं जा सरपंचाक.
अण्णा तुम्ही खरंच भारी माणसं आहे राव.
आणि ते काय ते दुखणं भाणं असं अंगावर नाही काढायचं. अरे भाऊ काय तो
अहो पोटाला जाम झालं, तुम्हाला निवार लागत आहे, पोट ते हातवर टेकून दे नाही.
त्यांची जबाबदारी नाही का काही? हा जा पळा.
अयो अण्णा जातो लगेच.
हा त्यांना भेटा, दवाखाना करा, गोळ्या औषध घ्या, आराम करा दोन. उठ हळू हळू हळू.
अयो बाबू चला आता पहिलं डेपुटीकडे जाऊ आपण.
हा चल आलेत.
हा बरं झालं
काय रे काय?
डेपुटी, मग पोट लय भरले, दवाखान्यात घेऊन चला.
माय हात लय भरलेत.
तो पोट भरलं ना हात भरले, तो पोट भरलं दा संडास मध्ये जा.
हा
नाही का?
मी कुठं दवाखान्यात घेऊन जाऊ तुला?
अहो तसं नाही झालं.
मग
माय हात भरलेत.
अरे काय चाललंय? याचं पोट भरलंय आणि तो त्याच्या आधीच हात भरले तुये. जाऊन जा ना त्याच्या संग, तो हात भरते.
हा.
अहो तसं नाही डेपुटी, ते तुम्ही मुरुम उचलायला नव्हता आला का सरपंच आम्हाला?
मग पंचा मुरुम.
ग्रामपंचायतीचा मुरुम होता आणि त्या रस्त्यात पाणी नाही होत का चिखल,
हा हा
हा
तिथं सरपंचाने आम्हाला टाकायला लावला काल.
हा.
तर आम्ही ती एक गाडी अख्खा मुरुम उचलून टाकला तिथं, आणि सकाळी सगळे माझ्या पोटात सगळे नळच भरले, जाम झाले. पण तुम्ही हात दाबून बघा ना कसं दाबा ऐका, दाबा नाही ते, आणि याचे खवाटे
नळच नळच भरलं.
येत हात लावा, माय खावाटे भरलेत.
भरले.
पण मी काय करू मग आता?
दवाखान्यात घेऊन चाला ना आम्हाला.
हा
मी कसं काय दवाखान्यात जाऊ? तुम्ही जा ना तुमच्या दवाखान्यात. तुम्ही काय पैसे नाही घेतले काय त्याचे मुरुम?
नाही
काय याचे काय नाही.
सरपंचाने तुम्ही पैसे दिले नाही का?
अहो सरपंच म्हणले गावाचं काम आहे, पैसे कुठं असतात का?
नाही. हा
म्हणलं चला बुवा गावाचं काम आहे, रस्त्याने आपल्याला यावा जावं लागत, चिखला पाण्याचं केलं आम्ही काम.
मग
तुम्हाला दोघाला चांगला ओळखतो, तुम्ही अशी काडी उचलणार नाहीत. तुम्हाला जर दगड उचलायला लावला ना बारका तर त्याच्यातून बसून आपला काय फायदा आहे हे बघणार दे लेकर आहे तुम्ही दोघं बी.
अरे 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 जाल्या, तुला सांगतो काय खरं नाही जगात चांगलं वागून.
हाय हाय हाय.
हा सरपंचाकडे पाहून आपण काम केलं आणि डेपुटी असं म्हणतेत.
हा
अयो बोललं तरी तू खत आहे.
सरपंचाकडे नाही, डेपुटीकडे पाहून बी काम केले असं म्हण.
हा मग आता गावातले ती सरपंच उपसरपंच तेच आहेत ना.
हा मग
तुमच्या दोघांच्या शिकरापुऱ्या बंद करा बरं का. सरपंचानी काम सांगितलंय ना, सरपंचाकडे जायचं, त्यांना म्हणा दवाखान्यात न्या, माझ्याकडे काय नाही.
अहो डेपुटी तुम्ही लय चांगले माणसं आहेत डेपुटी.
अहो डेपुटी हो ऐका ना, हो हो डेपुटी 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 असं ना करो डेपुटी.
डेपुटी
तुम्ही मागावा, तुम्ही माझ्या अजिबात मागाला सरपंच आणि तुम्ही जा तिकडे. मी सांगितलं तुम्हाला काम दरबारला डेपुटी डेपुटी.
अहो लोक पाहतेत, नाही देणार की. चल
काय खरं नाही झाल्या. अरे काय कोणासाठी करतो आपण?
कोणासाठी म्हणजे?
मग झाले सरपंच आले. ओ सरपंच थांबा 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 थांबा.
काय झालं?
सरपंच थांबा.
काय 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 झालं काय तुम्हाला? हा हा नाही सांगा ना नेमकं काय कळून येतं खरं, काय झालं काय नाही.
काय झालं? काय झालं नाही ते विचारा.
काय झालं?
हा
तुम्ही ते उचलायला नव्हता लावला का मुरुम?
एवढा मुरुम उचलून घेतला सरपंच तुम्ही, माझ्या पोटात नळ आलेत नळ.
हा
खाता खायला बी नाही हो एवढं
खाता
अयो
फुकटचं भेटलं म्हणजे का किती खायचं का?
काय खाल्लं
अयो
याचं काय आहे का नाही?
सरपंच?
खाण्याचं लिमिट पाहिजे.
काय खाल्लं सरपंच? अहो
काय खाल्ले?
ते खाण्यामुळे तर तुम्ही तुमचं दुखायला लागले, पोट दुखणं हे होणं.
अख्खा बोकड नाही हो सरपंच, अख्खा बोकड बसतोय तो. एका हंडीने काय होणार आहे आम्हाला? ते उचलून नळ पोटात भरले आणि घमेले उचलून उचलले हात भरलेत.
हा
बर मग काय करायचं आता?
आता दवाखान्यात न्यावं लागेल ना सरपंच.
काय करायचं मग
दवाखाना नाही तुम्हाला, हे ग्रामपंचायतचं काम आहे. ग्रामपंचायत तुमचा दवाखाना, जेवण खाण, पैसा लडका अडका कोणी द्यायला ठेवलाय तुम्हाला?
असं कसं म्हणजे?
मग
मग ग्रामपंचायतचं काम आहे, त्याचं काय बिल का आम्हाला काढता येईल का?
अहो आपण काम केलंय.
दवाखान्याचं बिल आम्ही कसं काय काढू?
मग तुम्ही खर्च करा ना आम्हाला, तुम्हीच काम
नाही तुम्हाला खर्च करावं
कस काय करायचं?
सांगितलं होतं मग.
लागन, तुम्हाला करावं लागेल खर्च, दुखत आहे आमचं.
बरं चला डेप्युटी काय म्हणतात बघू आपण.
डेपुटी डेपुटीकडे गेलतो आम्ही.
हा हा तुम्ही चला तर खरं बघू त्यांच्याकडं.
अहो डेपुटीकडे गेलतो आम्ही, ते म्हणले काय घेणं देणं नाही मला, काम सांगितलं सरपंचानी, सरपंच पैसे घ्या
हा तुमचं आम्ही
अहो तुम्ही ऐका तर खरं, चला काय म्हणतात बघू. आमच्या दोघांच्या एकमताने काय होतं ते विषय घेऊ.
नाही
गावचा पैसा आहे तो, कसा खर्च करायचा कसा नाही.
असं म्हणता होय.
मग त्याच्यामुळे मी म्हणत चला डेप्युटीकडे काय म्हणतात.
उचल डेपू झालं यांना पटकन घेऊन जाऊ, कवर घेऊन जा.
हा चला.
माय हात दुखत तू
नाही अहो दुखत माझं.
अयो पोट दुखत आहे आधी, चला. अयो चला.
सोयाबीन काढलं
पाहिलं की ते गप्पा आणत बसले तर गावचे डेपुटी.
नाही ना, उडीत बी आला असेल आता.
धरा.
अरे काय चाललंय गावचे सरपंच त्यांना घेऊन तुम्ही कडेवर हिंडता वैरे.
मांडीवर ठेव.
सरपंच काय चाललंय तुम्हाला पटत आहे का?
अहो हे माझ्याकडे आले.
काय आला
काय झालं की आपण ते ग्रामपंचायतचा मुरम टाकायला दिला होता रस्त्यावर, तर त्यांना टाकायला दिला तो रस्ता, तर पैसे काय त्यांना दिले नाहीत आपण,
हा हा मग
हा मी तेच म्हणलं यांना.
पण त्यांना मी पार्टी दिली, जेव खाऊ घातलं, सगळं झालं,
जेव खाऊ घातलाय ना रे. मग
अहो जेव खाऊ घातलं पण दुखत आहे त्याचं काय?
बाकी काय नाही.
हा
हा
अरे तुम्ही खाऊन पिऊन दुखत म्हणून आमचा काय समज आहे आपल्या ग्रामपंचायतचा?
नाही ग्रामपंचायत नाही, पण आता हे कसं माणुसकीच्या भावनेतून मी त्यांना पार्टी दिली बा. आता एवढासा मुरम टाकायचा होता, मग त्याच्यापेक्षा मग मी म्हणलं आपण स्वतः खर्च केलेला परवडत
बरं दिली ना पार्टी, मग आता काय राहिले?
अहो दवाखान्यात घेऊन जा तुम्ही आता.
दवाखान्यात.
मग जा रे सरपंच त्यांना दवाखान्यात घेऊन.
नाही. असं करा ना, आता मी पार्टी दिली त्यांना, खाऊ घातलं, जेव खाऊ घातलं, मग आता पुढची जबाबदारी तुम्ही घ्या.
हा
हा बरोबर आहे ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे, बरोबर.
हा बरोबर, हा बरोबर बोलले सरपंच.
गावासाठी काहीतरी करा तर तुम्ही पण थोडाफार
अहो सरपंच गावासाठीच करतोय मी.
आता करावंच लागेल ना मग.
मग हे काय अंगलट माझ्याकडे आणता, हे दुखणं झालं माझ्याकडे आणता होय तुम्ही
अयो कोण मारले रे पोटातले
यांचं
सरपंच? तुम्ही बी ना
दगडावरी.
यांना असा मोठा त्रास होऊ राहायला लागलाय हे सांगायला सांगताय.
सरपंच सांगा राव तुम्ही समजून राव.
आता काय करावं त्याला?
काय सरपंच राव, काय आणून माहेर टिकेतो तुम्ही.
आता ही एक काम करा, मी जबाबदारी त्यांना जेव घालण्याची केली, आता तुम्ही सुद्धा आहे ना त्यांचं काय असेल ते
दवाखाना फक्त काही जास्त
हा दवाखान्यात
दवाखान्याचं बघा, काय किरकोळ असेल ते.
नाही, गोळ्या औषध काय. हा
बरं जा तुम्ही ग्रामपंचायत मध्ये थांबा.
हो चालेल चालेल,
हा ग्रामपंचायत मधून आता जाऊ नका कुठं,
तुम्ही जा.
हो चालेल,
नेतो मी यांना दवाखान्यात. बरं चांगले कुठे केले माझ्या पाठीमागे, इकडून जा इकडून.
ठीक आहे ठीक आहे ठीक.
हा जा हळू जा.
पडतान.
चला डेपुटी चला, मोठी गाडी घ्या आपली.
अरे काय सरपंच सरपंच सगळं हे करू मग कशाला तुम्ही हे करता रे?
आईला काम करायचे गावासाठी.
आधीच ठरवून घ्यायचं ना.
अण्णा पाहिलं का तुम्ही, लय अवघड आहे. चला
चला चल भाऊ चल.
उचलून घेऊ.
मोठी गाडी घेते ना.
हा घेतो चल.
हा तुम्ही पुढे बसणार राव, जागा आहे का
सरकूर बसा ना. अरे मग मला पुढं बसा, म्हणजे मला टाकीवर हे केलंय बार.
तुम्हाला? लय मोठी गाडी घ्या म्हणलं तर छोटी गाडी घेते.
हा मोठी गाडी तो उपकार केले काय मोठी गाडी? उधर उधर खाली.
का डेपुटी खत आपले एवढे
अहो काय ताप आहे ना ह्यो काय बन आणि ह्यो हे ना हे झाप. हा आजार एकन दाखवलोय की मुरमा म्हणून नाही झालं यांचं, मुरमान नाही झालं याला आहे ना मुतखड्याचा त्रास आहे.
मग
आणि ह्यो आहे ना येणे मला खवाटा दुखत आहे, पाय दाखवून घेतला मोरड्याला. आणि येणे ना पोटाचं काय नव्हतं याला, मुतखड्याचा आजार आहे. डॉक्टर मला माझ्याकडे कायम येतो, याच्याकडे पैसे नव्हते, याने बरोबर मला गंडिलं. सरपंचाच्या नादी लागून ते त्यांना काम केलं, त्यालाच विचारायचं ना मग काय बघत तू?
म्हणजे काम ग्रामपंचायतीचं दुखात वेगळं आणि तपासून वेगळं घेतलं रे.
अण्णा त्याचं काय झालं?
अहो लय चाप्टर आहे ते. त्याचा काय झालं? अरे तुला लय ओळखीतो मी, तुला आहे ना, तुला लय ओळखीतो, तुला लय ओळखीतो, तुला लय ओळखीतो.
दोघे डांबरट आहे, डांबरट यो.
4000 टाकलंय मला. इकडे ने सोनोग्राफीला, तिकडे ने, ये ढेरीची सोनोग्राफी करून घेतली.
अरे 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 काय
आणि हे दारू पिऊन पाळण्याला राहतो, पाय नाट घे बिडघे मोरडेला, हे दाखवून घेतलं, याचे फोटो काढून घेतले.
तुम्ही एक बी वडापाव नाही चारला मला
तुम्हाला वडापाव चारू आहे, तुम्हाला वडापाव चारू का? तुम्ही जर खरं असेल तुम्हाला मी जेवून घातलं असतं, पण तुम्ही असे खोटे वागतात ना.
बघितलं का अण्णा?
लाजा धरा रे, गावाकरता करा काहीतरी, ग्रामपंचायतला बुडू नका. तू तिकडे चालला होय दे रे.
दोघे दोघे डांबरट आहे, डांबरट.
डांबरट म्हणजे कमी डांबरट नाही तर.
तुम्ही या परत पाहत राहू आता.
काय नाही.
हो अण्णा, याला जवळ बसू नका अजिबात.
हा.
नाही नाही, उठा.
कुठे तू?
नाही, नाही, तुम्ही बसा भाऊ, मी जातो ते खायला.
अण्णा थांबा ना.
हा अण्णा थांबा.
काय नको भाऊ, हे डांबरट आहे, डांबरट.
चला अण्णा, चला चला, यांच्या आधीच नका लागू. चला बसा.
ओ अण्णा,
बसा.
जा तिथे, तिकडे बसा तिकडं.
अहो डेपुटी लय तापलेत.
अरे ग्रामपंचायतीचं काम आणि तुम्ही काय आहे?
बसा, नका नादी लागू, त्या येडे आहेत ते.
चला चला तिकडे, तरफडा तिकडं.
कसं बघितलं बघितलं का वडा
चला.
डेपुटी संध्याकाळचे लय तर चहा प्यायला.
का प्यायला येतो. कसं दात काढतो बघा ना.
तुला खरं तर करायच्या आल्या काही.
काय काय
जाता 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 बी खवळून घेतो.
मग काय होते त्याला एवढं खावलं नाही? चल आयला.
जाऊ दे, दवाखाना झाला येड्या आपला. मी म्हणलो कुठून पैसे घालायचे एवढे, लय दिवसात दुखत होतो येड्या. मग
तुला डोकं चालित बरं का श्याम्या, म्हणूनच पिकलास.
चल, दोन फटके खाल्ल्याने आपल्याला काय होतंय.
चल.